मालेगाव बॉम्बस्फोटातील सगळ्यांची निर्दोष मुक्तता होताच मालेगावामध्ये हिंदुत्ववादी संघटनांकडून जल्लोष करण्यात आला. मात्र यावेळी पोलीस आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांमध्ये वाद रंगल्याचंही पाहायला मिळालं. नेमकं काय घडलं पाहूयात.
हा जल्लोष आहे मालेगाव बॉम्बस्फोट खटल्याच्या निकालानंतरचा. हा आनंद आहे आरोपींच्या निर्दोष मुक्ततेचा. मालेगाव बॉम्बस्फोटातील सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. या निकालाचा हिंदू संघटनांनी जल्लोष जोरदारपणे साजरा केला. हातात भगवे झेंड्यासह साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांचे फोटो, ढोलताशांचा गजर करत हिंदुत्ववादी संघटनांकडून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांच्या फोटोला दुग्धाभिषेक करण्यात आला. मात्र यावेळी फटाके फोडण्यावरून मालेगावातील फुले चौकात तणाव निर्माण झाला होता. सार्वजनिक शांतता आणि कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांनी फटाके फोडण्यास विरोध केला. पोलिसांनी विरोध केल्याने शाब्दिक चकमक आणि झटपटीचा प्रसंगही घडला. आरोपींची निर्दोष सुटका झाल्यानं हिंदू संघटनांनी फटाके फोडण्याचा आग्रह धरला. फटाके फोडले तर गुन्हे दाखल करण्याचा इशारा देखील हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना देण्यात आला. मात्र कार्यकर्ते फटाके फोडण्यावर ठामच राहिले. फटाक्यांची लड फोडत असताना पोलिसांनी फटाके जप्त केले, तर कार्यकर्त्यांनी लडीचे तुकडे तुकडे करत आतषबाजी करून जल्लोष केला.
आज बॉम्बस्फोटातल्या सर्व आरोपींना न्यायालयाने निर्दोष मुक्त केलेला आहे आणि या परत एकदा सिद्ध झालेलं आहे की आतंकवाद हा भगवा नव्हता, भगवा नाही आणि याच्यानंतर सुद्धा नसणार आहे, या न्यायालयाने सिद्ध केले असल्यामुळे आम्ही या ठिकाणी मालेगाव शहरातले सर्व हिंदू बांधव आनंदोत्सव आणि जल्लोष साजरा करत आहोत. आम्हाला आश्वासन दिलेलं आहे त्यांनी की साध्वी प्रज्ञा सिंग परत एकदा मालेगावला सर्व हिंदू बांधवांच्या भेटीला येतील आणि त्यांना मालेगावातल्या हिंदूंच्या वतीने दिला जाणारा हिंदू वीर असा पुरस्कार स्वीकार करतील.
सन दोन हजार आठ साली मालेगाव शहरामध्ये एक बॉम्बब्लास्ट झाला होता आणि त्या त्यावेळेस केंद्रात आणि राज्यात काँग्रेसचं सरकार होतं आणि या सरकारच्या माध्यमातून संपूर्ण देशाला हिंदू दहशतवाद फोफावतोय असं दर्शवण्यात आलं.
मी माननीय न्यायालयाचे आजच्या या निकालामुळे खूप खूप आभार व्यक्त करतो.
मालेगाववाल्यांची सगळ्यांची कसोटीच होती असं म्हणायला अडचण नाही, कारण साध्वी Pragya Thakur यांना जो त्रास दिला गेलेला आहे ते सगळ्यांना जाणीव आहे त्या गोष्टीची. मागे आम्ही गुढीपाडव्याला त्यांना निमंत्रित केलं होतं मालेगावमध्ये विराट हिंदू संमेलनसाठी, पण फक्त या केसमुळे ते येऊ शकल्या नव्हत्या इथे. पण आज आम्हाला मालेगावकरांना खरंच आनंद झालेला आहे. ठीक आहे, बॉम्बस्फोटचं दुःख होतं, लोक ते गेले, जे गेले त्यांना श्रद्धांजली आमच्याकडून, पण भगवा आतंकवाद जो शब्द जोडला गेला होता हिंदूंसोबत त्याचं फार मोठं दुःख होतं.
पुण्यातही लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित यांच्या घरासमोर पतित पावन संघटनेनं जल्लोष केला. फटाके फोडण्यात आले, लाडू वाटून आनंद साजरा करण्यात आला.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज कित्येक वर्षांनी लेफ्टनंट प्रसाद पुरोहित साहेबांची निर्दोष मुक्तता झाली. युपीए सरकारने भगवा आतंकवाद हा जो काढला होता त्याला आज कुठं ना कुठं तरी सर्वोच्च न्यायालयाने फुलस्टॉप लावला आहे. हिंदुत्ववादी आणि पुण्याचा पुत्र आणि लष्कर सेवेत असलेला आपला पुण्याचा पुत्र कधीच आतंकवादी होऊ शकत नाही, हे आज शिक्कामोर्तब भारतातल्या सर्वोच्च न्यायालयाने केलं. त्याच्यासाठी आज आम्ही आनंदोत्सव साजरा करतोय.
काँग्रेसचा आम्ही निषेध करतोय. काँग्रेसने खोट्या याच्यात त्यांना गुंतवलेलं आहे, त्याच्याबद्दल आम्ही हिंदुत्ववादी तर्फे त्यांचा निषेध करतो आम्ही.
मागच्या सरकारमध्ये काहीच निष्पन्न झालं नाही आणि त्यांनी आमच्यावर ठपका ठेवला की भगवा आतंकवाद आहे आणि तो आज निष्फळ ठरला आहे.
एकीकडे मालेगाव स्फोटातील आरोपींची सुटका झाल्यानं जल्लोष केला जातोय, तर दुसरीकडे जिथं हा स्फोट झाला तिथं स्फोटामुळे निर्माण झालेले घाव आजही दिसतायत. एकीकडे सात निर्दोष व्यक्तींच्या आयुष्यातील सतरा वर्ष वाया गेली, तर दुसरीकडे सतरा वर्षानंतरही या स्फोटातील पीडितांना न्याय मिळालेला नाहीये. प्रदीप पाटील सह किरण ताजने, pudhari news, मालेगाव.